श्री स्वामी समर्थ यांची कृपा. आज स्वामी तुमच्याशी बोलत आहेत, म्हणत आहे, बाळा, हार मानू नकोस, मी तुझ्या मागे उभा आहे. जे तुझं आहे ते तुला मिळणारच, फक्त संयम ठेव. हा संदेश फक्त ऐकू नकोस, तो अनुभव अनुभव क कारण पुढचा प्रत्येक शब्द तुझं आयुष्य बदलू शकतो. तर मित्रांनो, जागृतीचा क्षण. श्री स्वामी समर्थ हा नमोच्चार म्हणजे केवळ शब्द नाही, ती एक दिव्य शक्ती आहे जी तुमच्या जीवनातील अंधार दूर करते. आज तुम्ही कितीही दुःखात असाल, निराश झालेलं मन असो, पण जर तुम्ही पूर्ण विश्वासानं स्वामी समर्थ म्हटलं तर ती नामज्योत तुमच्या जीवनात आशेचा दिवा पेटवेल. स्वामी कधीही आपल्या भक्ताची परीक्षा घेऊन त्याला हरवण्यासाठी नाही, तर त्याला घडवण्यासाठी घेतात. तर मित्रांनो, कधी कधी आपल्याला वाटतं स्वामी आपल्या आपलं ऐकत नाहीत, पण खरं सांगायचं म्हटलं झालं तर स्वामी आपल्या प्रत्येक अश्रूंचा आवाज ऐकतात. जे शांत असतात, पण त्यांची कृपा सतत प्रवाहित होत असते. तुम्ही फक्त एक पाऊल पुढे टाका, बाकीचा रस्ता स्वामी स्वतः दाखवतील. जीवनात संकट आली की लोक म्हणतात, स्वामी कुठे आहेत? पण लक्षात ठेवा, जेव्हा विद्यार्थी परीक्षा देतो तेव्हा शिक्षक शांत असतो. स्वामी तुमचं आयुष्य घडवत असतात, त्यासाठी काही वेळा दुःखाच्या वाटेवरूनच जावं लागतं. दुःख हे दंड नाही, ती एक दिशा आहे जी तुम्हाला स्वामींच्या जवळ नेते. आज तुमच्याकडे पैसा नाही, नशीब साथ देत नाही, पण जर श्रद्धा आणि संयम तुमच्याकडे आहे तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्ताने घाई करू नये, मी वेळ येताच त्याचं सर्व काही बदलून टाकतो. फक्त थांबा, पण विश्वासाने थांबा. एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, स्वामी, तुमची योजना माझ्या कल्पनेपेक्षा मोठी होती. ज्या गोष्टी तुम्हाला त्यावेळी दुःखद वाटल्या त्या आज तुमच्या आयुष्याची ताकद आहेत. स्वामी समर्थांची कृपा कधी कमी होत नाही, फक्त आपण ओळखायला हवी. स्वामी म्हणतात, तू तुझ्या अंतरात्म्यात मीच आहे, तुझ्या अंतरात्म्यात मीच आहे. म्हणजेच तुम्ही स्वतः शक्तीचा अंश आहात. जर तुम्हाला थांबवू पाहिल, पण स्वामींचं नाव घेऊन एक पाऊल टाका, प्रत्येक दार उघडेल. स्वामी समर्थांचा एक महान उपदेश आहे, जो झाडाच्या सावलीत उभा राहतो त्याला कधी ऊन लागत नाही, तसंच जो स्वामींच्या छत्रछायेत राहतो त्याला जीवनात संकट लागतात.
तरीही तो तुटत नाही. नम्रतेनं, शांततेनं आणि प्रार्थनेने जगा. तुमच्या जीवनात कोणताही संकट असो, आरोग्य, पैसा, नाते किंवा मनाची वेदना, आजपासून प्रत्येक सकाळी स्वामी समर्थांचं नाम घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे नाव तुमचं रक्षण करेल, तुमचं मन शांत करेल आणि तुमचं भाग्य उजळेल. स्वामी समर्थ तुम्हाला आशीर्वाद देतात. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. तुमच्या जीवनात शांतता आणि समाधान येईल आणि तुम्ही स्वामींच्या मार्गावर चालत राहा. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामी समर्थ कधीच भक्ताला एकटं सोडत नाही. अशा आणखी स्वामी समर्थ म्हणतात, माणसा, तू निराश का होतोस? प्रत्येक संकटात एक शिकवण असते. देव तुझ्यावर प्रेम करतो, म्हणूनच तो तुला घडवण्यासाठी परीक्षा घेतो. आज तू जे दुःख भोगतो आहेस तेच उद्या तुला ताकद देणार आहे. लक्षात ठेव, जो माणूस संकटात हसतो तोच देवाच्या जवळ पोहोचतो. जीवनात कधीही हार मानू नको. स्वामी समर्थ म्हणतात, माझं नाम नाव घेतलं तरी मी धावून येतो. फक्त श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. तुझं नशीब बदलायला तुलाच थोडी धैर्याची ज्योत पेटवायची आहे. आज तुला वाटतंय की सगळं संपले, पण स्वामी सांगतात, संपलं असं काही नसतं. जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार नक्की घडतात. जीवनात पडला तरी हरकत नाही, पण पुन्हा उभं राहणं हेच खरं सामर्थ्य आहे. तू जेवढं रडतो आहेस तेवढंच तुझं आयुष्य तुला मोठं बनवण्यासाठी तयार होत आहे. स्वामी समर्थ म्हणतात, दुःख म्हणजे आशीर्वाद, कारण तेच तुला स्वामींकडे घेऊन येतं. तू जिथे श्रद्धेने नमतोस तिथूनच तुझं भाग्य उभं राहायला लागतं. मा माणसाने इतरांकडून नाही, स्वतःकडून शिकायला हवं. स्वामी समर्थ सांगतात, देव दूर नाही, तो तुझ्या मनात आहे, पण तू त्याला बाहेर शोधतोस. जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवशील तेव्हा तुला जाणवेल की स्वामी तुझ्या सोबत आहे. कधी कोणाचं वाईट विचारू नको, कारण तुला जे देणार आहे ते स्वामी समर्थच देणार आहे. तू फक्त प्रेम कर, सेवा कर आणि मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. ही मंत्रधारा तुला अंधारातून प्रकाशाकडे नेईल.
तुझं आयुष्य बदलायला तुला फार काही लागणार नाही, फक्त श्रद्धा, संयम आणि सातत्य. प्रत्येक वेळी अडचण आली की म्हण, श्री स्वामी समर्थ, मला बळ दे. आणि पहा, एक अदृश्य शक्ती तुझं रक्षण करेल. स्वामींचं नाव घेणाऱ्यांचं आयुष्य कधीही व्यर्थ जात नाही. शेवटी स्वामी समर्थ सांगतात, माझं नाव घेतल्याशिवाय तुला शांतता मिळणार नाही. मी आहे तुझ्यासोबत, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. माणसा, तुझ्या आत शक्ती आहे, तुझ्या आत देव आहे. तू काही साध्य करू शकतोस जर तू मनापासून स्वामींचं नाव घेत राहिलं राहिलास. शेवटी तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुमचा स्वामींचा संदेश मनाला भेटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.